हे कलियुग आहे, हे नालायकांचे युग आहे. इथं माळ करायला त्रास होणार, मूर्ख्याला किंमत येणार, आईबापाचे हाल होणार, साससासऱ्याचा फोटो पुढच्या घरात लागणार, बहीण दिवाळीला नाही येणार, मिळून दर रविवारी मिस कॉल करणार. आणि लग्नाच्या अगोदर दारू पिणारे नालायक ध्यानात ठेवा, तुम्ही नवरदेव नाही होणार. नाही नाही, तुम्ही राहिलेच आता. तुम्ही आता असेच गणपती बुडवाया, नवरदेव मिरवाया, वन्स मोर झगा झगा, तुम्ही असे चिकनी चमेलीन झगा मुता. आता संपली लग्न सराई, आता काय प्याल, आता धरा तुमचाच गला साथ, आपुली आपण करा सोडवून. आता सीझन संपल्यावर काय, आपणच खिशात गलास घेऊन हिंडायचं. आता काय, बसलेली माणसं ध्यानात ठेवा, जग फक्त वापरून घेत असतं, जगाला काय घेणं असतं. रात गई, जगाला काय घेणं असतं. अ आपले डोळे गेले, जगातले टीव्ही गेले, आपले पाय गेले, जगातल्या दिंड्या गेल्या, आपली आई गेली, जगातली माया गेली, आपला बाप गेला, जगातला ईश्वर गेला. ध्यानात ठेवा. बाकीचे हे सब पैसे के भाई आहे राजा, हे मित्र मित्र फक्त <laughs> काय काय आपण पाचची त्यांना पाजितोय म्हणून ते आपली पाच वाजता वाट पाहत्यात. कुठं बसायचं संध्याकाळी? ज्या दिवशी आपल्या का पाच नाही त्या दिवशी काय. शरपंजरी भीष्म पडला, बाणावर शरीर ठेवलं, सहा महिने उत्तरायणाची वाट पाहिली, गोपाल कृष्ण भेटायला आले, पण भीष्माच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा आल्या. आणि भीष्म म्हणला, ऐका, भीष्म म्हटले मला मरणाची भीती वाटत नाही, तुम्ही आले पण काळ आला नाही याचं मला वाईट वाटतंय. भीष्माला सहा महिने थांबून राहावं लागलं. चारशे एकर जमीन तुकोबारायने लोकांना दान केली. आणि तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून शेवटी पाण्याच्या धारा आल्या. आणि तुकाराम महाराज देवाला म्हणले, देवा माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा भाऊ गेला रडला नाही, माझ्या भावानं उदारीच्या वया वाटून घेतल्या देवा मी रडलो नाही, माझी बायको अन्न करता करता गेले देवा मी रडलो नाही, माझा भाऊ घरातून निघून गेला मी नाही रडलो देवा, रामेश्वराने माझा गाथा पाण्यात टाकला आणि बंबाजीने मला मारलं मी रडलो नाही देवा, पण ज्यांना म्या चारशे एकर जमीन दान केली त्यांनीच माझं तोंड पाहायचं बंद केलं देवा, बंद केलं देवा, बंद. खरं सांगू देवा, माझ्या बेचाळीस वर्षाच्या इतिहासात माझ्या डोळ्यात आजच पाणी आलं देवा. कधी आलं माहित आहे देवा? तेरा दिवस मी खडकावर बसून भजन केलं आणि तुम्हाला मी तेरा दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं देवा. काय बोलायचंय, हा प्रसंग तुकोबारायचा आहे, तुम्ही आम्ही कोण आहे महाराज? हे सब पैसे के बाई है राजा. एक मुलगा सध्या आईतून वायलाय, एक माझ्या समोर कीर्तनाला बसलेल्या पन्नास टक्के महिलांना आता नातवाला हात लावायचा अधिकार नाही. आज आता आत्ता आत्ता अय आत्ता जागे आहे ना तुम्ही? हा, सुना जरा नीट ऐका, सुना अय सुना जरा नीट सुना. सुनांनी सध्या एक ठेका पत्कारलाय, सगळं चालतं फक्त सासू सासरे नको. हा, सासऱ्याच्या घरात राहायला लाज वाटत नाही, त्याची जमीन वाटून घ्यायला लाज वाटत नाही, त्याची सेवाच कराय काय रोग झाला बुवा. कोणत्या सुनानं सासऱ्याला गुंठाभर जमीन सोडली बसलेल्यापैकी तिला म्हणा बोटवर कर, मी सत्कार करतो तो. सोडली रे अय, नाही तर द्या मला शिव्या बया, कोणी आणणार काय तुम्ही आला, मग तर उद्याच मेली तू. हा, मग तर एखादच सुद्धा पाहत नाही उद्याची. वाटलं तर प्रयोग करून पहा. तुम्हाला एक खरं सांगू महाराज, कुठंतरी अंतरात जगायला शिका. आणि तरुण मंडळी कीर्तनाला ध्यानात ठेवा. एका तरुण व्यक्तीचं हा तरुण व्यक्तीचं पुण्यस्मरण आहे. सगळ्या तरुणांनी आज एक शपथ घेऊन टाका. गारीगारी का कुल्फी का पाव का बटारी का रद्दी का शेळ्यापाळा कापड दुकानात गळ्या घाला, दुसऱ्याच्या घरचे भांडे घासा, पण स्वाभिमानानं जगायला शिका. गारी गारी का ना म्हशी बहादरा ना नव्वद रुपये म्हशी. काय आहे तुमच्याकडे? नव्वद आहे ना, शंभर आहे, दोन भेटल्या बस एकशे ऐंशी. काम करा तरुण पोरं, काम करा. गारी गारी का कुल्फी का पा, नोकऱ्या डोक्यातून काढून टाका. नोकऱ्या राहिल्यात नाही, अर्जच करू नका. कारण वर नेऊन बसवलेले नोकऱ्या तुम्हाला देण्यासाठी बसले नाहीत, ते हुशार आहेत. हो, त्याच्यामुळे पोरांचे लग्न जमाना यंदा हा राहिलेच आता. जगा बंगो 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 हायच हायवेला जीप डांबरीला तुमचा कार्यक्रम होणार आता. ए आता हसाल, आता आमच्या टिंगल्या टवाळ्या कराल, पण पाच वर्षात आमच्याच बाजूने आले हे ध्यानात ठेवा. आणि पाच वर्ष नवरदेव नाही होणार तुम्ही, ते तर मिटलं जाता. नवरदेव नाही, पाहुणेच येईन. जिरली पोराच्या बापाची जिरली, ती उलट पोरीच्या बापाला म्हणते. पोरीचा बाप म्हणतो इंटरेस्ट नाही आपल्याला, इंटरेस्ट. तो म्हणतो मी डी एड केलाय. पोरांनो हिशोब आहे का बरं का? पाच लाख डी एड आहेत सध्या शिल्लक. किती? पाच लाख. आणि साडेसहा लाख बी ए बी एड आणि एम ए बी एड आहेत. आणि दहावी बारावी ट्रकाच्या ट्रक आहेत, नोकऱ्या नाही. मग आता तू शेवटी यावर्षी डी एड बंद झालं आणि डी टी एड चालू झालं. नोकऱ्या नाहीत महाराज, तुम्ही जवळजवळ संपलेच आता. नोकरी लागायला मार्ग कुठं राहिलाय? जागा भरायच्या दहा, ओपनच्या दोन, किती राहिल्या? आठ. संचालक मंडळाच्या चार. किती? चार. राखीव दोन, एक साडूचं आणि एक मेवणीचं. आमच्यासाठी काय नाही, आमचं फक्त सीझनला बाहेर काढायचं. हा, गणपती बुडवायला, नवरदेव मिरवायला, प्रचाराला काढायचं बाहेर. क्रांती झाली पाहिजे, क्रांती. चैन उघडीच चाल सीझन. अरे चैन वर वड, सीझन काढून घ्यायचं आणि सोडून द्यायचं. वेळ नाही म्हणून आपल्या पोरांना सांगून ठेवतो, ए आपल्या पोरांना सांगून ठेवतो, पोरावो अजून संधी गेली नाही, सावध व्हा. आणि मधल्या नोकऱ्याच करू नका. Direct M P S C द्या, यू पी एस सी द्या, टॉपची नोकरी करा. हे मधलं गबाळ डोक्यातच आणू नका महाराज तुम्ही. डायरेक्ट दहा वर्षी लेट पण टॉप. मी म्हणतो चाळीसला नोकरी लागायचं ना, पंचेचाळीसला लागा, तरी पुढं पंधरा वर्ष सर्व्हिस होते. पण एम पी एस सी द्या, यू पी एस सी द्या, एकदम टॉपची नोकरी करा. हे पाच लाख भरा आणि दीड लाख पगार घ्या ना, अडीच लाख व्याजानं काढा, हे नोकरीच करत नाही महाराज. हां, सया शाळेत करायच्या आणि गाड्याने यांच्या हिंडायचं आणि यांचे दोन तीन महिने प्रचार करायचे, हे हलकट कामच करायचं नाही महाराज. टॉप चला डायरेक्ट तहसीलदार, कलेक्टर, प्रांत, टॉप. हे मध्ये हातभात का आल तुम्ही? काहीला पाहुणे येईना, काहीला आले ते देईना, काहीला दिली ती राहीना, काहीला राहिली तिला पोर होईना. लई झटी आहेत महाराज. हो, यंदा उलटा पोराचा बाप पुरीच्या बापाला म्हणतो, पुरीचा बाप म्हणतो तो तिकडे देवाला सोडवो, आम्हाला नको. अजून पाच वर्षानं पुरीच्या लग्नाचा टोटल खर्च पोऱ्याचा बाप करणार. हो, पुरीच्या बापानं फक्त पंक्ती तिंडायचा, भरपूर जेवा.